दिलीप मोतीलाल बोथरा विंचूर यांच्याकडून जैन संवत्सरी पर्युषण पर्वानिमित्त दैनिक AHB times तसेच NASHIKLOKSHAHINEWS तर्फे महाराष्ट्रातील सर्व तपस्वी व जैन बांधवांना हार्दिक शुभेच्छा. पर्युषण पर्व हा पुरुषार्थाचा उत्सव आहे. हा सण त्यागाचा आहे. मन, वचन आणि शरीराने होणाऱ्या प्रत्येक चुकीसाठी क्षमा याचना करण्याचा संयम आणि आत्मशुद्धी साधण्याचा हा पवित्र पर्व आहे. जर माझ्या कुठल्याही बोलण्यातून, कृतीतून किंवा वागणुकीतून आपले मन दुखावले असेल तर मी मनापासून क्षमा मागतो. मिच्छामी दुक्कडम. दिलीप मोतीलाल बोथरा, संघपती विंचूर जैन श्रावक संघ, माजी सरचिटणीस अखिल भारतीय जैन संघटना, चिटणीस अखिल भारतीय मारवाडी गुजराती मंच दिल्ली, तसेच युवा नेते निलेश दिलीप बोथरा तसेच श्वेता निलेश बोथरा महिला सदस्या नामको बँक शाखा विंचूर, संचालक राष्ट्रमाता इंदिरा गांधी पतसंस्था विंचूर, सचिव महिला व बाल उत्थान संस्था यांच्याकडून पर्युषण पर्वानिमित्त सर्व जैन बांधवांना हार्दिक शुभेच्छा.